सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक एकशे एक पासून आता सुरुवात करूया. देहाचिया गावा आलिया जन्म मृत्यूचिया सोहळिया ना म्हणो नये धनंजया जिया परी. अर्जुना, देहरूप गावास आल्यावर जन्ममृत्यूच्या सोहळ्यांना नाही म्हणता येत नाही. का ललाटीचे लिहिले न मोडे गा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटो नेणे. किंवा नशिबात लिहिलेले काही टळत नाही अथवा काळेपण व गोरेपण कितीही धुतले तरी नाहीसे होत नाही. केले काम्य कर्म तैसे फळ भोगावया धरणे बैसे, न फेडिता ऋण जैसे ओसंडीना. ऋण फेडल्या वाचून ज्याप्रमाणे सुटका होत नाही त्याप्रमाणे काम्यकर्म केले असता ते फळ भोगविण्याकरिता दारात धरणे घेऊन बसते. का कामनाही न करिता अवसांत घडे पंडुसुता, तरी वायकांडे न झुंजता लागे जैसे. अथवा अर्जुना, इच्छा न करिता जरी काम्यकर्म अकस्मात घडले तरी केवळ करमणुकीकरिता वायबाणांनी युद्ध करीत असता तो मर्मस्थली लागला तर जसा जीव घेण्यास कमी करीत नाही. गुळ नेणता तोंडी घातला देची गोडी, आगी मानुनी राखोंडी चेपिला पोळी. गूळ न समजून जरी तोंडात घातला तरी गोडच लागतो किंवा अग्नीस राखोंडी समजून जरी त्यावर पाय दिला तरी तो भाजतोच. काम्यकर्मी हे एक सामर्थ्य आथी स्वाभाविक, म्हणोनी नको कौतुक मुमुक्षु येथ. त्याप्रमाणे काम्यकर्माचे ठिकाणी फल भोगविण्याचे स्वाभाविक सामर्थ्य आहे, म्हणून मुमुक्षुने कौतुकानेही त्याचे आचरण करू नये. किंबहुना पार्था ऐसे जे काम्य कर्म गा असे, ते त्यजिजे विष जैसे ओकुनिया. किंबहुना बा पार्था, असे जे काम्यकर्म आहे ते विष पोटात गेले म्हणजे जसे ओकून टाकतात तसे टाकून द्यावे. मग तया त्यागाते जगी संन्यासू ऐसया भंगी, बोलिजे अंतरंगी सर्वद्रष्टा. मग त्याच त्यागाला जगात संन्यास असे म्हणतात, असे सर्वांतरसाक्षी भगवान श्रीकृष्ण बोलले. हे काम्य कर्म सांडणे ते कामने तेची उपडणे, द्रव्य त्यागे दवडणे भय जैसे. मग म्हणतात, ज्याप्रमाणे आपल्याजवळील द्रव्य टाकून दिले म्हणजे त्यापासून उत्पन्न होणारे भय नाहीसे होते, त्याप्रमाणे ह्या काम्यकर्माचा त्याग करणे म्हणजे मनातील वासना समूळ नाहीशा करणे होय. आणि सोमसूर्यग्रहणे येऊनी करविती पार्वणे, का माता पितर मरणे अंकित जे दिवस. आणि चंद्रग्रहण व सूर्यग्रहण ह्या पर्वणीच्या दिवशी किंवा मातापितरांच्या श्राद्धतिथीस अथवा अतिथी हनपावे हे ऐसैसे पडे जै करावे तै ते कर्म जाणावे नैमित्तिक गा.
अथवा काकबली टाकण्याचे वेळेस अतिथी आला असता जी जी कर्मे करावी लागतात ती नैमित्तिक कर्मे होत. वार्षिया क्षोभे गगन वसंते दुणावे वन देहा शृंगारी यौवन दशा जैसी. वर्षाकाळी जसे आकाश भरून येऊन मेघांची गर्जना होते, वसंत ऋतूच्या योगाने वनास पालवी फुटून दुप्पट शोभा येते अथवा शरीराला यौवनदशा शोभा आणते. का सोमकांतु सोमे पघळे सूर्ये फांकती कमळे एथ असे तेची पाल्हाळे आन नये. किंवा सोमकांत मणी चंद्राच्या किरणांनी द्रवतो व सूर्याचे किरणांनी सूर्यविकसिनी कमले प्रफुल्लित होतात. या ठिकाणी जे मूळचे असते तेच वाढते, निराळे काही निर्माण होत नाही. तैसे नित्य जे का कर्म तेची निमित्ताचे लाहे नियम एथ उंचावे तेणे नाम नैमित्तिक होय. त्याप्रमाणे जे नित्यकर्म आहे त्यालाच निमित्ताचे नियम लागले की नैमित्तिक हे मोठे नाव त्याला प्राप्त होते. आणि सायं प्रातर्मध्यान्ही जे का करणीय प्रतिदिनी परी दृष्टी जैसी लोचनी अधिक नोहे. आणि दररोज सकाळी, दुपारी व संध्याकाळी जे कर्म करावे लागते, परंतु ज्याप्रमाणे डोळ्यातील दृष्टी अधिक होत नाही. का नापादिता गती चरणी जैसी आथी ना तरी ते दीप्ती दीपबिंबी. अथवा गतीचा स्वीकार न करिता ती जशी पायात आपोआपच आहे किंवा दिव्याचे ठिकाणीच जसे त्याचे सहज तेज आहे. वासू नेदिता जैसे चंदनी सौरभ्य असे अधिकाराचे तैसे रूपची जे. चंदनास वरून वास लावल्याशिवायच जसा अंगचा सुगंध असतो तसे अधिकाराचे लक्षण होय. नित्य कर्म ऐसे जनी पार्था बोलिजे जे मानी एवं नित्य नैमित्तिक दोन्ही दाविली तुज. त्या कर्मास पार्था नित्यकर्म म्हणतात असे समज. याप्रमाणे तुला नित्य व नैमित्तिक हे दोन्ही कर्मे दाखविली. हेची नित्यनैमित्तिक अनुष्ठेय आवश्यक म्हणोनी म्हणो पाहती एक वांझ यया ते. हेच नित्यनैमित्तिक कर्म अवश्य केले पाहिजे म्हणून काही लोक या कर्मास निष्फल कर्म असे म्हणू पाहतात. परी भोजनी जैसे होये तृप्ती लाहे भूक जाये तैसे नित्यनैमित्तिकी आहे सर्वांगी फळ. परंतु भोजनापासून जशी तृप्ती होऊन क्षुधा नष्ट होते तशी या नित्यनैमित्तिक कर्मांपासून सर्व प्रकारे फलप्राप्ती होते. कीड आगीठा पडे तरी मळू तुटे वाणी चढे यया कर्मा तया सांगडे फळ जाणावे. ज्याप्रमाणे हिणकट सोने अग्नीत घातल्यावर त्याचा हिणकटपणा जाऊन कस वाढतो त्याप्रमाणे नित्यनैमित्तिक कर्मापासून फलप्राप्ती होते.
आणि चित्तशुद्धी होते. जे प्रत्यवाय तव गळे स्वाधा स्वाधिकार बहुवे उजळे तेथ हातो फळिया मिळे सद्गतीसी. कारण या कर्मांच्या आचरणाने दोष नाहीसे होऊन आपला अधिकार जास्त वाढतो, असे झाल्यावर हातोहात सद्गती प्राप्त होते. एवढे वरी ढिसाळ नित्यनैमित्तिकी आहे फळ परी ते त्यजिजे मूळ नक्षत्री जैसे. नित्यनैमित्तिक कर्मांपासून जरी एवढी मोठी फलप्राप्ती होते तरी मूळ नक्षत्रावर उपजलेल्या मुलाप्रमाणे त्यांच्या फलाचा त्याग करावा. लता पिके आघवी तव च्युत बांधे पालवी मग हात न लावीत माधवी सोडूनी घाली. वसंत ऋतूच्या योगाने जरी सर्व वेल वाढले व आम्रवृक्षास पालवी फुटली तरी जसा तो त्यास हात न लाविता टाकून जातो. तैसी नोलांडिता कर्मरेखा चित्त दिजे नित्यनैमित्तिका पाठी फळा किजे अशेखा वाताचे वाणी. तसे नित्यनैमित्तिक कर्मांचे चित्त देऊन यथाविधी आचरण करावे, पण त्यापासून निष्पन्न होणाऱ्या सर्व फलांचा वातीप्रमाणे त्याग करावा. यया कर्मफळत्यागे त्यागू म्हणती पै जाणते एवं त्याग संन्यास तुते परिसविले. अशा रीतीने नित्यनैमित्तिक कर्मांच्या फलांचा त्याग करणे यालाच ज्ञाते पुरुष त्याग असे म्हणतात. याप्रमाणे त्याग व संन्यास यांची फोड करून तुला सांगितले. हा संन्यासू जै संभवे तै काम्य बाधू न पावे निषिद्धतव स्वभावे निषेधे गेले. याप्रमाणे जेव्हा संन्यास घडतो तेव्हा काम्यकर्मापासून बाधा होऊ शकत नाही आणि निषिद्ध कर्म तर निषेधाच्या योगे स्वभावतःच नाहीसे होते. आणि नित्यादिक जे असे ते येणे फळ त्यागे नासे शिर लोटलिया जैसे येर आंग. आणि ज्याप्रमाणे शिर कापल्यावर धड आपोआप निर्जीव होऊन खाली पडते त्याप्रमाणे नित्यनैमित्तिक कर्मांच्या फलांच्या आता सांगितल्या रीतीने त्याग केला असता त्यापासून बाधा होत नाही. मग सस्य फळपाकात तैसे निमालिया कर्मजात आत्मज्ञान गिवसीत अपैसे ये. मग धान्य पिकल्यावर जशी पिकाची वाढ खुंटते तसा सर्व कर्मांचा क्षय झाला म्हणजे आत्मज्ञान आपण होऊन शोधित येते. ऐसिया निगुती दोनी त्याग संन्यास अनुष्ठानी पडले गा आत्मज्ञानी बांधती पाटू. अशा युक्तीने जे नित्यनैमित्तिक कर्मांच्या फलाचा त्याग व काम्यकर्मांचा संन्यास करतात ते आत्मज्ञानाच्या प्राप्तीला योग्य होतात. ना तरी हे निगुती चुके मग त्यागू किजे हात तुके तै काही न त्यजे अधिके गोविंची पडे. किंवा ही युक्ती चुकून जर कोणी त्याग करू म्हणतील तर कर्मांचा त्याग न होता ते अधिक घोटाळ्यात पडतात. जे औषध व्याधी अनोळख ते घेतलिया परते विख का अन्न मानिता भूक मारीना काय.
रोगाची चिकित्सा न करिता घेतलेले भलतेच औषध विषतुल्य होते अथवा अन्नाचे सेवन केले नाही तर भुकेने मनुष्य मरणार नाही काय? म्हणोनी त्याज्य जे नोहे तेथ त्यागाते न सुवावे त्याज्या लागी नोहावे लोभापरा. म्हणून ज्या गोष्टीचा त्याग करू नये असे सांगितले आहे तिचा त्याग करू नये व ज्या गोष्टीचा त्याग करावा असे सांगितले आहे तिचे आचरण करण्याचा लोभ धरू नये. चुकलिया त्यागाचे वेंझे केला सर्व त्यागूही होय ओझे न देखती सर्वत्र दुजे वितराग ते. त्याग करण्याची युक्ती चुकली तर कर्मत्याग करूनही मनुष्य कर्मबंधात सापडतो. म्हणून वैराग्यसंपन्न जे आहे ते केव्हाही त्याज्य गोष्टींचे त्याज्य गोष्टींचे आचरण करीत नाहीत. श्लोक तिसरा. त्याज्यं दोषवदित्येके कर्म प्राहुर्मनीषिणः यज्ञदानतपः कर्म न त्याज्यमिति चापरे. अर्थात काही विद्वान दोषांनी युक्त असलेले कर्म टाकावे असे म्हणतात आणि दुसरे काही पंडित यज्ञ, दान व तप एतद्रूप कर्म त्याज्य नाही असे म्हणतात. एका फळाभिलाष न ठके ते कर्मांते म्हणती बंधके जैसे आपण नग्न भांडके जगाते म्हणे. कित्येकांस फलाभिलाष सोडवत नाही म्हणून कर्मबंधक आहे असे ते म्हणतात. ज्याप्रमाणे एखादा मनुष्य नग्न असून त्यास नग्न म्हटले असता जग भांडखोर आहे असे तो म्हणतो. का जिव्हा लंपट रोगिया अन्ने दुषी धनंजया अंगा न रुसे कोढिया मासिया कोपे. किंवा हे धनंजया, जिभेच्या अधीन झालेला रोगी पाहिजे ते खातो आणि ते पचले नाही म्हणजे अन्नास दोष देतो. किंवा कुष्ठरोगी आपल्या शरीरावर न रुसता त्यावर बसणाऱ्या माशांवर रागवतो.
तैसे फळकाम दुर्बळ म्हणती कर्मची किडाळ मग निर्णयो देती केवळ त्यजावे ऐसा. त्याप्रमाणे जे कर्मफलत्यागाविषयी अशक्त आहेत ते कर्मच वाईट असे म्हणतात आणि मग कर्मत्याग करावा असा सिद्धांत ठरवितात. एक म्हणती यागादिक करावेच आवश्यक जे यावाचुनी शोधक आन नसे. कोणी असे म्हणतात की यज्ञयागादी हे अवश्य केलेच पाहिजेत, कारण त्यांवाचून चित्तशुद्धी होण्यास दुसरा उपायच नाही. मनशुद्धीच्या मार्गी जै विजयी व्हावे वेगी तै कर्म सबळा लागी आळसू न कीजे. जर चित्तशुद्धी लवकर व्हावी अशी इच्छा असेल तर कर्माचे आचरण करण्यास आळस करू नये. भांगार आथी शोधावे तरी आगी जेवी नुबगावे का दर्पणालागी सांचावे अधिक रज. सोने शुद्ध करावयाचे असेल तर ते अग्नीत घालण्याविषयी जसा कंटाळा करू नये अथवा आरशात पाहावयाचे असल्यास त्यावरील मळ काढण्याकरिता चुना लावून तो साफ करावा लागतो. नाना वस्त्रे चोख होवावी ऐसे आथी जरी जीवी तरी संवदणी न मनावी मलिन जैसी. अथवा वस्त्रे स्वच्छ निघावी अशी जर इच्छा असेल तर ती परटाच्या गलिच्छ सतेल्यात घालण्याविषयी मनात शंका बाळगू नये. तैसी कर्मे क्लेशकारे म्हणोनी न न्यावी अव्हेरे का अन्न लाभे अरुवारे रांधितिये उणे. किंवा उत्तम अन्न हवे असेल तर ते तयार केल्याशिवाय कसे प्राप्त होईल? त्याप्रमाणे कर्मे क्लेशदायक आहेत म्हणून त्यांची हेळसांड करू नये. इही इही गा शब्दी एक कर्मी बांधती बुद्धी ऐसा त्यागू विसंवादी पडोनी ठेला. या प्रकारचे सिद्धांत ठरवून कोणी कर्म करण्यास तयार होतात व कोणी कर्म टाकावे म्हणतात. अशा प्रकारे कर्मत्यागाविषयी वाद पडला आहे. तरी विसंवादू तो फिटे त्यागाचा निश्चयो भेटे तैसे बोलो गोमटे अवधान देई. तर ह्या वादाचा निकाल करून कर्मांचा त्याग कसा करावा ते तुला उत्तम रीतीने सांगतो, तिकडे लक्ष दे. श्लोक चौथा. निश्चयः शृणु मे तत्र त्यागे भरतसत्तम त्यागो हि पुरुषव्याघ्र त्रिविधः संप्रकीर्तितः. अर्थात हे भरतश्रेष्ठा अर्जुना, त्या त्यागाविषयी माझा निश्चय ऐक. हे पुरुषश्रेष्ठा अर्जुना, त्याग तीन प्रकारचा सांगितलेला आहे. तरी त्यागू येथे पांडवा त्रिविधू पै जाणावा तया त्रिविधाही बरवा विभाग करू. तर अर्जुना, असे पहा की हा त्याग तीन प्रकारचा आहे, समजलास? आता ते तिन्ही प्रकार नीट वर्णन करून सांगतो.
त्यागाचे तिन्ही प्रकार किजती जरी गोचर तरी तू इत्यर्थाचे सार इतुले जाण. त्यागाचे तीन प्रकार जरी स्पष्ट सांगितले तरी त्यांचे तात्पर्य एवढेच आहे असे तू समज. मज सर्वज्ञाचिये बुद्धी जे अलोट माने त्रिशुद्धी निश्चयतत्त्व ते आधी अवधारिपा. मज सर्वज्ञाच्याही बुद्धीला जे खरे वाटते आणि ज्याविषयी माझ्या मनाचा निश्चय ठरला आहे तो निश्चय कोणता तो ऐक. तरी आपुलिये सोडवणे जो मुमुक्षु जागो म्हणे तया सर्वस्वे करणे हेची एक. संसारापासून आपली सुटका व्हावी म्हणून जो मुमुक्षु सावध असतो त्याने सर्व प्रकारे हेच एक करावे. त्यागाचे खरे स्वरूप ओळखून तो करावा. श्लोक पाचवा. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. अर्थात यज्ञ, दान व तप हे कर्म टाकू नये, तर ते अवश्य करावेच. यज्ञ, दान व तप विद्वानांना पावन करणारी आहेत. जिये यज्ञ दान तपादिके इये कर्मे आवश्यके तिये न सांडावी पांथिके पाऊले जैसी. पांथिकाने ज्याप्रमाणे पावले टाकण्याचे म्हणजे मार्ग चालण्याचे सोडता कामा नये, त्याप्रमाणे यज्ञ, दान व तप ही जी आवश्यक कर्मे ती सोडू नयेत. हरपले न देखिजे तव तयाचा मागू न सांडिजे का तृप्त न होता लोटिजे भाणे जेवी. हरवलेला जिन्नस सापडेपर्यंत जसा त्याचा मार्ग सोडता येत नाही अथवा पोट भरल्याशिवाय जसे आपल्या पुढील पान दूर सारता येत नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.